कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणच्या उक्ताड परिसरातील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये मगर शिरल्यानं काल रात्री नागरिकांमध्ये एकच घबराट पसरली. ही धक्कादायक घटना रॉयल प्लाझा इमारतीच्या पार्किंगमध्ये घडली. रात्री आठच्या सुमारास अचानक पार्किंगमध्ये मगर दिसताच रहिवाशांची पाचावर धारण बसले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी तात्काळ चिपळूण वनविभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वनविभागाचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पथकानं मोठ्या कौशल्याने आणि अथक प्रयत्नानंतर या मगरीला सुरक्षितपणे जाळ्यात पकडलं. रहिवाशांच्या जीवात जीव नव्हता, मात्र मगरीला पकडल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. या मगरीला नंतर तिच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडून देण्यात आलं. चिपळूण परिसरातील नद्यांच्या पात्रात अनेक मगरी आढळतात, मात्र अशा प्रकारे मगर मानवी वस्तीत आल्यानं सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. वनविभागानं आवाहन केलंय, मगर हा वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत शेड्यूल एक मधील प्राणी आहे, ज्यामुळे जर ती मानवी वस्तीत आढळल्यास तिला कोणती इजा न करता त्वरित वनविभागाशी संपर्क साधा असं सांगण्यात आलंय.